विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये सर्वात जास्त आश्वासनांपैकी कोणतं आश्वासन गाजलं असेल तर ते राज्यभरातल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या कर्जमाफीचं. महायुती सरकारकडून त्यावेळेस सांगण्यात आलेलं होतं की जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही सरसकट रिकामा करू, कर्जमाफी देऊ असं आश्वासन होतं. परंतु शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफी मिळालेली नाही. पण आता राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांचं एक विधान गेल्या काही तासांपासून गाजतंय. म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाल्यानंतर ते त्या पैशातून आपली लग्न करतात, साखरपुडे करतात. या साऱ्या विषयासंदर्भात शेतकऱ्यांना काय वाटतं हेच जाणून घेण्यासाठी आता आपण ग्रामीण भागात आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता या ठिकाणी पारावर शेतकरी बसलेले आहेत. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी केलेल्या विधानासंदर्भात त्यांना काय वाटतं, शेतकऱ्यांना कर्जमाफीची खऱ्या अर्थाने गरज आहे का, यासारख्या प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मी सुरुवातीला या काकांकडे जातोय. काका, कृषी मंत्र्यांनी एक विधान केलेलं आहे की शेतकऱ्यांना जर कर्जमाफी मिळाली, जो, जो पैसा वाचतो त्यातून ते लग्न करतात, साखरपुडे करतात, कर्जमाफीची वाट पाहतात, मुळात कर्ज शेतकरी भरत नाही असा त्यांचा बोलण्याचा एक अर्थ होता. कसं पाहता तुम्ही या विधानाकडे?
या गोष्टी त्यांच्या चुकीच्या चुकीच्या आहेत. हे बोलणं, ते आपल्या पदावर बसलेले आहेत, त्यांनी असं तरी बोलायला नकोय शेतकऱ्यांसाठी, बरोबर? तर हे चुकीचं आहे त्यांचं बोला बोलणं आणि त्यांनी आजच राजीनामा द्यावा ही माझी विनंती आहे.
शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज का असते थोडं तुम्ही त्यांना पटवून सांगाल का?
कर्जमाफी असा अचानक संकट येऊन जातं. आता ज्वाऱ्या बा मका वगैरे सर्व नाहीसं झालं आमचं, तर मग हे कुठंतरी भर निघायला पाहिजे म्हणून आम्ही हे करतोय बुवा असं.
अहो दोन हजार रुपये थैली आपलं मटेरियल आणि परत तुम्ही येत ना भाव दी राहणार आमले कितला पाच हजार सहा हजार ना भाव दी राहणार.
तुम्हाला काय?
हा योग्य आहे का या सरकारनं? अहो सरकारने त्या मागणी मागे करेत ते आम्ही आठ हजार ना भाव देऊन अमुक वीस दहा हजार ना देऊन वीस हजार ना पंधरा हजार पर्यंत देऊ, त्या कुठे भाव देणार तेच नाही.
आम्ही भाव
पण कृषी मंत्री आता म्हणताय कर्जमाफी जर दिली तर लग्न करतात, साखरपुडे करतात.
काय आमना वावरे एकीच आणि आमले ते लग्न करणार पटेन साखरपुडा ते आमले करणार पटेन ना हो.
तो कितलं कर्ज माफी दी राहणार,
कितलं कितलं कर्ज माफीचे कोठे काय आहे ते ना आलं दगडा ना कुठेच काही नाही शे.
कर्ज माफी
बट आम्ही कर्जा बरी राहिलो परत फेड करायलो पटच योग्य लाईन शिर आमना आलं पद्धतशीर आहे बिलकुल, काही कोठेच काही नाही शे.
व्याज म्हणजे हाडूक बी त्याच दी राहणार. हो, आम्ही कर्जमाफी देऊ, आम्ही पुन्हा सत्तेत येऊ, कर्जमाफी देऊ. मग तुम्ही हाडू कसाल देतो शेतकऱ्यांनी दिशाभूल का बरं करायना तुम्ही? हो, मग शेतकऱ्यांनी दिशाभूल करापेक्षा तुम्ही पहिला बाजिंगच काही हा इ- विचार मांडायला नको पाहिजे. आम्ही अमुक देऊ ढमुक देऊ असं बोलायला नको पाहिजे
मग
येऊन सत्तेत
शेतकऱ्यांनी.
ते मग ते
बसलेले.
हा बस.
सत्तेत कसे आले असते जर त्यांनी आश्वासन दिलं नसतं?
हा मग असं लबाड का अशी लबाडणी पैदास नको पाहिजे बुवा असं. हो, असं शेतकरी का असं का हे ना, हे असं उल्लू बनाडा ना कामे कराल का?
बरोबर आहे ना, खरी गोष्ट आहे.
हो, पोर खेळाय ना शेतकरी ना पोर खे.
उल्लू बनाना ना ते बिलकुल.
हो
काका तुम्हाला काय वाटतं, एकीकडे कर्जमाफी दिली नाही, दुसरीकडे कृषी मंत्री असं म्हणताय, ज्यांच्यावर आशा होती तेच अशी दिशाभूल करताय.
काय आता कर्जमाफी झाली बाल, गारपीट झाली ना, मग त्यांनी करावी बाल, ही आमची इच्छा आहे.
लबाड
एकदम लबाड शासन बा- बसलंय,
करायला पाहिजे पण ते देत नाहीये, परत अशी विधानं करताय.
मग त्यांची ते- त्यांनी दिलं बाल ना आम्हाला कर्जमाफी,
लबाड शासन बसलंय बुवा.
ती अपेक्षा आहे आमची.
तुम्ही घेतलं होतं का कर्ज मागच्या हंगामामध्ये?
मग घेतलंय ना, तीन लाखापर्यंत होतं ना.
किती होतं कर्ज आणि आता भरलं का ते?
नाही ना, थकबाकी आहे ना.
थकबाकीदार झाले.
हो हो
मग आता पुढच्या हंगामाला तर तुम्हाला उभं कसं कराल, कर्जच भेटणार आहे ना.
बँक येऊ देत नाही ना आम्हाला, देत नाही ना.
देत नाही याजना आता.
आम्ही आई झालो ना आता थकबाकी झालो ना.
हम्म, थकबाकीदार. मग आता कसं कराल पुढची तजवीज?
काही नाही, आता देखू बघू काय करता काय नाही, काही शेत विकावं लागेल मग थोडंफार असं.
बाबा तुम्ही घेतलं होतं का मागच्या हंगामात कर्ज? ते आजारी आहेत. हा. आपण बघू शकतो कृषी मंत्र्यांच्या विधानानंतर शेतकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. इकडेही काही शेतकरी आहेत.
ये बुवा.
दादा तुम्ही काय सांगाल, कर्जमाफी झाली पाहिजे का शेतकऱ्यांना?
हो, झाली पाहिजे ना, झाली पाहिजे ना.
काय कारण आहे?
हा,
कारण काय?
अचानक गारपीट.
गारपीट वगैरे असं काही बी आपच्या येतं ना त्याच्यामुळे.
पण राज्याचे कृषी मंत्री म्हणताय जर कर्जमाफी केली तर त्या पैशातनं लग्न केली जातात, साखरपुडा केला जातो, शेतीमध्ये भाग भांडवल वाढवलं जात नाही, सरकार भाग भांडवलसाठी हे निर्णय घेतं.
राजीनामा द्यावा म्हणून
राजीनामा द्यावा ना मग. लाज वाटायला पाहिजे बुवा, असं राजीनामा द्यावा.
लाज वाटायला पाहिजे असं बोलतात. लय हो, मी बोलत लागले त्यांना लाज वाटायला
येसले बोल येसले.
आपण बघू शकतो शेतकऱ्यांना आता संतप्त भावना या निमित्ताने उपस्थित होत आहेत आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांनी या अ, केलेल्या बेजबाबदार विधानानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील शेतकरी करतायत.
पाहिजे असं बोलताना. काय रे, हॅलो,
या विषयासंदर्भात नेमका अ, काय पुढे घडतं ते पाहणं तितकंच महत्वाचं असेल.
काय येऊ का कारवर?
मी Prashant Badane, Lokmat dot com, Jalgaon.